बाबा गरीब माणसाचे एखाद्या माणसाचे पैसे दोन हजार का होईना पण ते वाया जाऊ नये, ज्याचे जेवढा लाभ आहे तो पूर्ण लाभ त्यांना भेटला पाहिजे. त्यासाठी आम्ही हे सगळ्या ग्रामपंचायतला हे असतं. त्याच्यामुळं मला ग्रामपंचायतीमधून पत्र दिले बाबा ग्रामपंचायतला मिटिंग आहे, तर म्हटलं मी येतो, तिथे जेवढे लोक असतील त्यांना मी सगळ्यांना सांगतो. आणि काही तुम्हाला अडचण असली तर तुम्ही कधी जव्हारला आले तर ऑफिसला येऊन भेटा, तुमच्या अडचणी सोडवून घ्या, माझा नंबर घ्या रोजगार सेवकाकडून. कधी तुम्हाला कोणती अडचण पडली तर मला फोन, त्यांनी नाही ऐकलं तर मला फोन करा. तुमच्या गावात काही मेजर प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, मी तुमच्या ग्रामपंचायतला कधी पण येईन. फक्त बाबा सांगितलं का बाबा मी उद्या येईन, जर एखादं मीटिंग असली काही काम असलं तर उद्याचा परवा होईल, पण यायला मी नक्की येईन. त्याच्यामुळं तुमची काही अडचण असेल तुम्ही बिनधास्त माझ्याकडे मांडू शकता, कोणीही माणूस, सगळ्यांची अडचण मी दूर करेन. आणि राहिला विषय एम आर जी एसच्या कामांचा, ते एम आर जी एसची कामं तुमच्या ग्रामपंचायतीला तुम्हाला पाहिजे तेवढे, तुम्ही तीस मीटर सांगा चाळीस मीटर सगळे भेटतील. रोजगार सेवक सपोर्ट नसेल करत तर मला डायरेक्ट फोन करा. पण तुमच्याकडून एक म्हणजे मला मदत पाहिजे, ती म्हणजे काय, आता सपोज ते काका बसले, त्यांच्या शेतातून नाला जातो, तर त्यांच्या शेताच्या नाल्याचं नुकसान नाही होईल त्याची मी पण काळजी घेईन. आणि लोकांना पण सांगतात त्यांच्या त्यांच्या त्यांनी शेतात नाला करायला दिलाय, त्यांच्या शेताचे नुकसान नका करू. तर त्यांनी म्हणजे लोकांनी जर नाले किंवा बंधारे त्या शेतात असेल ते जर आम्हाला जर गाळ काढण्यासाठी ग्रामसभेत तुम्ही जर नावं दिली, सगळं दिलं तर तिथं आपण काम करू. जर तुम्ही जर आम्हाला जर साईट उपलब्ध करून दिली नाही तर आम्हाला अडचण येते. आता उदाहरणार्थ तुमचे पाडे खूप लांब लांब आहेत, काही पाडे आहेत जवळजवळ पण बाकीचे लांब आहेत. लोकांना आता इथे खाली पण एक नाला आहे, असे नाले जर तुम्ही गावाच्या जवळच दिले तुम्हाला जायला यायला, आता काही लोकांना अडचण असते डबे घेऊन जायला कामावरती, घरात मुलं पण असतात, सगळ्या गोष्टी अडचण येतात, डबे घेऊन जायला जमत नाही. जर जवळच काम असेल तर तुम्ही दुपारी जेवण बनवायला पण येऊ शकता, जेवायला पण येऊ शकता, म्हणजे काम व्यवस्थित होईल आणि रेग्युलर तुम्हाला काम होईल. लांब काम असल्यावर तुम्हाला पण जायला अडचण होईल, सगळ्याच गोष्टीला अडचण होते जवळ काम. त्याच्यामुळे तुम्ही ना प्रत्येकाच्या शेतात जर कामं असेल गावात तर तुम्ही द्या. आणि दुसरी गोष्ट, आता सोबत दोन पाड्या आहेत तर ते बाकीचे लोक म्हणतात की आमच्या पाड्यात काम नको, आम्ही त्या पाड्यातल्या लोकांना काम देणार, तर तसं नका करू. आपलेच गाव, आपलेच ग्रामपंचायतची लोकं आहेत, तर त्यांना सगळ्यांना तुम्ही काम करायला दिलं पाहिजे. एक भावाच्या एक म्हणजे आपल्या
रस्ते किंवा विहीर दुरुस्ती वगैरे ते आता तुम्ही मागं सांगत होतं किती आपल्याकडे साठ लाख रुपये होते ते आपण फायली बनवल्या बघा ते, हा फेवर ब्लॉक, रस्ते वगैरे कॉन्क्रिटीकरण, तर त्याच्यामध्ये तीन कामं कुठकुठले आपण घेतलेत आणि ज्या आमच्या उर्वरित फायली आहेत त्या सरासरी कधी मंजूर होतील?
कसले प्युअर ब्लॉकच्या, बरं बरं बरं
मॅडमच्या तीन आहेत, माझ्या दोन आहेत, त्याच्यानंतर शिरसगावच्या पण दोन आहेत आणि श्रीरामपूरच्या पण दोन आहेत.
हा आता मी सांगतो, आता तुम्हाला मी सांगतो, त्या ज्या आपल्या तुम्ही सहा फायली टोटल मला दिले, हा तर सहा फायलीपैकी तीन फाईल आपण मंजूर केल्या.
हां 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 हां
तर तीन फायलीमध्ये असं आहे, आता आपण साठ चाळीसचा रेशो असतो, त्याच्या विषय असा आहे, आम्ही करायला तुम्हाला दहा फाईल पण मंजूर करून देऊ शकतो, पण विषय असा आहे तुम्ही ते काम ॲट अ टाईम केलं, तुमचा आपण ग्रामपंचायतचा रेशो पकडतो साठ चाळीसचा, त्याच्यानुसार तालुक्याचा ठरतो, मग जिल्ह्याचा ठरतो, त्यानुसार तो फंड येतो. तुम्ही दहा कामं एकदाच मंजूर केली, दहा कामं एकदाच केली, तो फंड यायला प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला अजून दोन तीन वर्ष थांबावं लागेल. त्याच्यामुळे आपण त्याप्रमाणे ती कामं मंजूर करतो.
पण आता मागं तर
ऐका ना ऐका ना तीन कामं आपण मंजूर केली, आता त्या ग्रामपंचायतला आपण एक पत्र देणार आहे का तुमची एवढी एवढी कामं आपण मंजूर केलेली आहेत, ती कामं तुम्ही तात्काळ सुरुवात करावी आणि आपण तशा सूचना पण देणार आहे.
हां
तर ती कामं चालू झाली आणि ती कामं बिलच्या पेमेंट झाली की आपण पुढच्या मग फाईल ते सगळ्या मंजूर करू. हे टप्प्याटप्प्याने सगळे कामं म्हणजे कोणत्या कामांना हे करणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला इथं जव्हारला आल्यावर म्हणजे बराचसा अनुभव आला की बाबा कामं मंजूर होतात पण ती तात्काळ सुरू होत नाही आणि ती सुरू न झाल्यामुळे दुसऱ्या पाड्यात पण कामं सुरू होत नाही. त्याच्यामुळे मी ना मी आता सध्या नांदगावला पण चाललो, ती कामं गेल्या वर्षीची मंजूर झालेली पण अजूनपर्यंत त्यांनी चालू नाही केली.
वही घे मागून.
तर ज्या ज्या ग्रामपंचायतनी जी कामं केली ते मी सरपंचांना वगैरे बोलवलं आणि ते जाऊन ते काम आज चालू करतोय का, कारण की त्याच्यामुळे पुढच्या फायली माझ्याकडे आल्या ते मी मंजूर करू शकत नाही नियमानुसार. त्याच्यामुळे मी ह्या ग्राम म्हणजे ती कामं आहेत ना मी माझ्या स्तरावर मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन. मी सरपंच आणि ग्रामपंचायतला तोंडी सूचना देईन, जर नाही होत तर त्यांना मी बी डी ओ साहेबांच्या सहीने पत्र देईन का ह्या कामं एवढी एवढी चालू झाली तर काय अडचण असली तर तुम्ही डायरेक्ट ऑफिसला आले तरी चालेल किंवा रोजगार सेवकाकडून नंबर घ्या, मला फोन करा. फक्त एवढं सांगा की मी या ग्रामपंचायतीमधून बोलतो, माझी ही अडचण आहे. कारण की असं असतं अननोन नंबर असतो, ओळखीचा नसतो, मला माहीत नाही कुठून केला, फक्त सांगा की मी कौलाळे ग्रामपंचायतीमधून बोलतो, मी तुम्हाला मदत करेन. ठीक आहे, कोणाला काय अडचण आहे का?
भोये साहेब मी काय सांगतो, आणि मग कौलाळा महसूल काय अडचण असेल म्हणजे काय नेमकं किती दिवसात काय, कारण कसं काय आहे गुरुवारी ना, ठीक आहे गुरुवारी आपले हां आणि त्याच्यानंतर एक असा प्रश्न आहे काय ज्यांचं ज्यांचं काही ऑनलाईनचं राहिलंय, म्हणजे काही कोणाचं जॉब कार्ड ऑनलाईन नाही, कोणाला जॉब कार्ड पाहिजे, याची पण थोडं सहकार्य करून ते पण लवकरात लवकर मिळावा.
बोला. कौलाळे विषय काय माहिती आहे का, मी ह्या म्हणजे काय, आणि दुसरी गोष्ट मेन गोष्ट,
कारण कसं काय एका एका जॉब कार्डवरती ना पंधरा पंधरा लोकांची नावं आहेत, तर जरा ते विभक्ताचा पण काहीतरी बघा.
ठीक आहे
ज्यांनी घरकु म्हणजे घरपट्टी अलग फाडले, रेशन कार्ड अलग काढलाय, त्यांना जॉब कार्ड पण अलग मिळालाच पाहिजे.
हा तुमच्या तुमच्या विषयावर मी बोलू का?
त्याच्यामुळं हां
जॉब कार्ड ही अशी गोष्ट आहे ना, ही प्रत्येकाला त्याला पाहिजे, विभक्त त्याला करून देण्याची म्हणजे तात्काळ तरतूद आपल्याकडे आहे.
हां
आपण दिला तर पाच ते सात दिवसात आपण तो त्याला विभक्त करून देतो. आणि एखाद्याचे जर प्रकरण असेल, बाबा मी दिलंय पंधरा दिवसाच्या वर होऊन गेलेत आणि नसेल, कसं असतं माझ्या हाताखाली पण दोन तीन लोक काम करतात, बरोबर. मी प्रत्येक गोष्टीबाबत त्या काकांनी दिलं, ह्या मावशींनी जॉब कार्ड दिलं हे मला माहित नसतं, तुम्ही आणून देता मला माहित नसतं, मी फील्डवर कुठे कुठे फिरतो. पण जर तुम्ही आणून दिलं, तुमचं काम नसेल होत तर मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, बाबा मी दिलाय, माझा एवढे दिवस झाले पण काम नाही झालं, मी तुम्हाला दोन दिवसाच्या आत तो जॉब कार्ड वेगळा करून किंवा नवीन काढून देतो.
हां म्हणजे मग ते काहीतरी पाहिजे.
आणि नवीन जॉब कार्ड काढणे तुम्हाला लगेच भेटेल, दुसरा काय असेल, पण तुम्ही जॉब कार्ड विभक्त करता त्यासाठी तुम्हाला अडचण सांगतो. आता आता तुम्ही शांत बसा दोन मिनिटं.
तुम्ही आता सध्या कामाचा सीझन चालू आहे, आता तुम्ही जॉब कार्ड विभक्त करणार, त्याच्यामध्ये आपल्याला आधार कार्ड शिफ्ट करावं लागेल. तर आधार कार्ड शिफ्ट करताना आपल्याला दोन महिने कालावधी जातो का, कारण की आपण आधार शिफ्ट करायला आपण जिल्ह्याला पाठवतो, तर तिकडनं पटकन तो होत नाही, त्याच्यामुळे तुमचे दोन महिने कामाचे वाया जातील. तर तुम्ही आता सध्या ह्या वर्षी तरी तुम्ही जॉब कार्ड विभक्त करू नका. तो कधी करायचा, जेव्हा मे किंवा जून महिना होतो ना तेव्हा तुम्ही आमच्याकडे यायचं आणि तेव्हा जॉब कार्ड विभक्त फॉर्म भरायचा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये आपण काम करत नाही त्यावेळेस तुमचा तीन चार महिन्यात तो जॉब कार्ड विभक्त होणार आणि तुम्ही पुढच्या वर्षी नवीन कामाला लागणार. आणि असं नाही बाबा जून महिन्यात तुम्ही जॉब कार्ड आणून दिला विभक्त करायला आणि तर तुम्ही डायरेक्ट तुम्ही आलेत आणि डायरेक्ट तुम्ही सप्टेंबरला येणार, माझा जॉब कार्ड विभक्त झालेला आणि तो मला आता द्या, तर तसं नसतं. तुम्ही एखादं सरकारी कार्यालयात कोणतं काम देता, तुम्हाला माहिती आहे सर, आता मी सरकारी काम करतो, तुम्हाला माहिती आहे सरकारी कार्यालयात वेळेवर काम होत नाही तुम्हाला मी सांगतो. तर तुमची पण तेवढी जबाबदारी आहे बाबा कधी तुम्ही तुमच्या कामासाठी बाजारासाठी जव्हारला आले तर दोन मिनिटं ऑफिसमध्ये येऊन आपलं काम कुठपर्यंत आलं हे चौकशी करणे हे तुमचं पण काम आहे. कसं असतं त्याच्यामुळे तुम्हाला पण फॉलोअप करणे सोपं पडतं. आता माझ्याकडे दहा ग्रामपंचायत, मी वैयक्तिक प्रत्येकाकडे लक्ष नाही देऊ शकत, पण तुम्ही जर मला सांगितलं बाबा माझं हे काम आहे, माझं झालं नाही, तर तिथं मी फोन करून किंवा वैयक्तिक लक्ष देऊन ते काम मी करू शकतो. तर मला फक्त तुमच्याकडून एवढंच सहकार्य की बाबा तुम्ही एखादं काम ऑफिसला करता काय करता तर त्याचे फॉलोअप किंवा तुम्ही कधी जव्हारला तर दोन मिनिटं फक्त ऑफिसला येऊन जाणे किंवा कधी वेळ भेटला तर एक फोन करायचा फक्त, एवढं फक्त तुम्ही सहकार्य केलं तर नक्कीच मी तुम्हाला शंभर टक्के वेळेवर मदत करण्यासाठी मी पण तुम्हाला सहकार्य करेन, बस बाकी काय नाही. अजून काय घ्याय घालायला नको पाहिजे.
ठीक आहे.
आणि दुसरी गोष्ट, आता एकनाथ आहे आणि तो गणपत आहे, तर त्यांना तुम्ही नावं द्या. आता ग्रामसभेत तुम्ही सगळे ती नावं लिहून घ्या. आपण इस्टिमेट बनवायला काय दोन दिवसात मी इस्टिमेट तुम्हाला बनवून रेडी करून देईल. आणि त्यांना मी सांगितलं मागच्याच मंग गुरुवारपासून मस्टर काढायला लावलेलं, पण काहीतरी तुमच्या गावामध्ये ते काम बाकीच्या पाड्यांना काम उपलब्ध नव्हतं, तर त्याच्यावर आम्ही मार्ग काढलाय. त्यांना सांगितलं का पहिले एक दोन मस्टर जिथं काम असेल तिथं आपण सगळ्यांना लावू आणि नंतर मग गावात येऊन मी बोलतो, नंतर मग जिथं ज्या पाड्यात काम असेल त्या पाड्यात वेगवेगळ्या आपण पाहिजे तर कामाला लावू. पण सुरुवातीला तुमचे दिवस वाया जाऊ नये. आता लोक शेती जवळजवळ सगळ्यांची कामं झालेत, तर लोक बाहेर जाण्यापेक्षा.